अहिल्यानगरमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार sangramjagtap यांच्या कडव्या हिंदुत्ववादी विधानं आणि चारच महिन्यांपूर्वी झालेल्या धार्मिक वादातून चिघळलेलं वातावरण या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये महापालिका निवडणूक होत आहे. इथे महायुती आणि महाविकास आघाडी अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं इथं अनेक प्रश्न उपस्थित होतात. sangramjagtap यांचं कडवं हिंदुत्व महायुतीच्या पथ्यावर पडणार का? I love Mohammed प्रकरणाचे पडसाद या निवडणुकीत दिसणार का? महाविकास आघाडीतील घटक पक्ष सोडून गेलेल्या कार्यकर्त्यांची उणीव कशी भरून काढणार? MIM आणि वंचित बहुजन आघाडी कोणती भूमिका घेणार? नमस्कार, मी शशिकांत हिवरकर आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पंचनामा प्रभागाचा कौल मतदारांचा या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत Ahilyanagar महापालिका. Ahilyanagar महानगरपालिका म्हणजेच पूर्वाश्रमीची अहमदनगर महानगरपालिका. नामांतराच्या मागणीनंतर जिल्ह्याचं आणि शहराचं नाव बदलून Ahilyanagar करण्यात आलं. 2003 साली नगर परिषदेचे रूपांतर महानगरपालिकेत झालं. त्यानंतर Congress, shivsena, राष्ट्रवादी Congress या सर्वांनी इथं वेळोवेळी या ना त्या पद्धतीनं सत्तेतील वाटा मिळवला. येथे मागील झालेल्या निवडणुकीत 24 जागा या शिवसेनेनं मिळवल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसनं 18, भाजपने 14 आणि काँग्रेसनं 5 जागा मिळवल्या होत्या. तिथंच बसपानं 4, समाजवादी पक्षानं 1 जागा मिळवली होती, तर 2 अपक्षही इथे निवडून आले होते. Ahilyanagar महापालिकेच्या राजकीय परिघाबाबत बोलायचं झाल्यास इथं पक्ष, चिन्ह या गोष्टी तितक्याशा प्रभावी राहत नाहीत, कारण नगरचं राजकारण हे पक्ष केंद्रित नसून व्यक्ती केंद्रित आहे असं म्हणता येईल. याचं कारण म्हणजे सध्या नगर शहराच्या राजकारणात sangramjagtap म्हणतील ती पूर्व दिशा अशी परिस्थिती आहे. कारण मागच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप तिसऱ्या क्रमांकावर होती. मात्र तिसऱ्या जागेवर असूनही भाजपचे babasahebwakade हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर महापौर झाले होते. राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार sangramjagtap यांनी यासाठी प्रयत्न केले होते. याचं कारण म्हणजे यापूर्वी जगताप महापालिकेत असताना त्यांना भाजपनं मदत केली होती आणि जगतापांनी या रूपाने त्या मदतीची परतफेड केली. जगताप यांच्या स्वअट्टहासानं त्यांनी ही गोष्ट केलेली. त्यावरून त्यांच्यावर आणि त्यांच्या मागे गेलेल्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही करणार अशी चर्चाही सुरू झालेली. मात्र कोणावरही कसलीच कार्यवाही झाली नाही. कालांतरानं राज्यातील राजकीय समीकरणं बदलली, ज्याचा मोठा प्रभाव इथल्या राजकारणावर पडला. राज्यातील गणितं बदलली, भाजपपासून सेना वेगळी झाली. आपसूक पालिकेतही तीच ओढत त्यावेळी Congress राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर शिवसेनेचा महापौर झाला. पण नंतर पुन्हा काही गोष्टी बदलल्या. राष्ट्रवादी आणि shivsena या दोनही पक्षांचे दोन गट तयार झाले. त्यातील शिंदे गट आणि अजितदादा गट हे भाजपसोबत गेले, तर राहिलेले udhavthakare आणि शरदचंद्र पवार गट हे Congress सोबत राहिले, ज्याचा परिणाम पुन्हा पालिकेत भाकरी फिरली. इथली सध्या राजकीय स्थिती बघितली तर भाजपचा इथल्या शहरी भागात बऱ्यापैकी प्रभाव पडला आहे. सोबत भाजपनं इथे रूट लेवलला पक्ष पोहोचवल्याचा फायदा त्यांना मिळेल.
राज्य आणि केंद्रातील सत्ता सोबतीला अहमदनगरचे Ahilyanagr नामांतरण केल्याचा भावनिक फायदा देखील भाजप उचलण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुजय विखे यांनी सुद्धा Ahilyanagr महापालिकेमध्ये वैयक्तिक लक्ष दिलंय. यामध्ये कदाचित सुजय विखे यांच्या भविष्यातील राजकारणाची नांदी असू शकते. शहरी भागात लक्ष देऊन आपला प्रभाव वाढवणं, जेणेकरून भविष्यातील राजकीय समीकरणं सहज सोडवता येतील, असं नियोजन सुजय विखेंचं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अहिल्यानगरमध्ये शिवसेनेचा देखील मोठा आणि जुना बेस आहे. यातील बहुसंख्य कार्यकर्ते व माजी नगरसेवक राहिलेले पदाधिकारी हे आता शिंदे सेनेत गेलेत. हा महायुतीसाठी प्लस पॉईंट ठरेल. काहीशी अशीच परिस्थिती ही राष्ट्रवादी Congress अजितदादा गटाची देखील आहे. गट फुटण्याच्या आधी पदांवर राहिलेले बहुसंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे राष्ट्रवादी Congress अजित पवार गटात गेलेत. माजी महापौर राहिलेले आमदार जगताप हे देखील अजितदादांच्या बाजूने आहेत. महायुती म्हणून या सगळ्या गोष्टी त्यांच्या फायद्यात आहेत. राजकीय वर्तुळात हे तीनही पक्ष निवडणुकीत एकत्र लढण्यासाठी अनुकूल आहेत. त्या दृष्टीनं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आमदार sangramjagtap, भाजपचे जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, शिवसेनेचे अनिल शिंदे हे त्या दृष्टीनं चर्चा देखील करतायत. मात्र जागा वाटपावरून अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. युती म्हणून या तीनही पक्षांचे जसे प्लस पॉइंट आहेत, तसेच या निवडणुकीत त्यांना अडथळा ठरणारे काही घटक देखील आहेत. जागा वाटप हा प्रमुख मुद्दा आहे. मागील निवडणुकीत सेनेनं सर्वाधिक जागा जिंकल्या, त्या निकषानं त्यांना या निवडणुकीमध्ये जागा हव्यात. यावर भाजप आणि sangramjagtap काय निर्णय घेतात हे बघावं लागेल. तिथंच महाविकास आघाडी म्हणून लढणाऱ्या Congress, राष्ट्रवादी Congress sharadpwar गट, shivsena udhavthakare गट यांना सगळ्यात मोठा फटका हा आउटगोईंगचा बसणार आहे. कारण काहींनी भाजप पक्षात प्रवेश केलाय, तर सेना आणि राष्ट्रवादीमध्ये मागील निवडणुकीत नगरसेवक पदांवर राहिलेले बहुतांश कार्यकर्त्यांनी शिंदे गट आणि अजित पवार गट जॉईन केलाय. त्यामुळे बहुतांश जुने अनुभवी उमेदवार हे विरुद्ध गटात आहेत. Congress चे बाळासाहेब थोरात यांच्यावर या निवडणुकीत Congress ची मदार असेल. shivsena udhavthakare गटाकडून संजय शेंडगे तर राष्ट्रवादी Congress कडून खासदार निलेश लंके इथं महापालिका निवडणुकीसाठी नियोजन करतील. या सगळ्यांमध्ये MIM पक्ष इथे काय भूमिका घेतोय यावर देखील बरीच गणितं अवलंबून असतील. कारण I love मोहम्मदच्या वादानंतर भडकलेल्या वादाच्या आठवणी फार जुन्या नाहीत. त्यात MIMचे अध्यक्ष assuddinovesi यांनी Ahilyanagr शहरात सभा देखील घेतली आहे. आमदार sangramjagtap यांनी गेल्या काही कालावधीमध्ये केलेल्या कडवट हिंदुत्ववादी विधानांची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा इथं आहे. Ahilyanagr शहरात मुसलमान लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे. वास्तवात जगताप यांच्या विधानाचा त्यांना निवडणुकीमध्ये फटका बसणार नाही, उलट फायदाच होईल. कारण जर जगतापांच्या विधानानं मुस्लिम मते एकटावून जगतापांच्या किंवा एकंदरच महायुतीच्या विरोधात गेली आणि त्या मतांचा महाविकास आघाडी व MIM अशा दोघांमध्ये विभाजन झालं, याचा महायुतीला थेट फायदा होऊ शकतो, कारण त्यातून त्यांची स्पर्धा कमी होते. यातून महायुतीच्या इमेजला आमदार जगतापांची भूमिका आणि इमेज पोषक आहे. मुस्लिम बहुल प्रभागात जर महाविकास आघाडी MIM सोबत लढली तर होणाऱ्या मतांचं विभाजन टाळता येईल, कारण MIM घेणारी मतं ही Congress तथा राष्ट्रवादी Congress ला मिळणारी आहेत. त्याचबरोबर मागील कार्यकाळात बहुजन समाज पार्टीचे 4 नगरसेवक निवडून आले होते, त्यांची या निवडणुकीमध्ये काय भूमिका असणार आहे, सोबत वंचित बहुजन आघाडी देखील काय निर्णय घेतीये याचा या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडेल. महाविकास आघाडी, MIM, Bahujan Samaj पक्ष, वंचित बहुजन आघाडी हे सगळे जर एकत्र लढले तर त्यांना याचा राजकीय फायदाच होईल. या राजकीय घडामोडींसोबतच महापालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांना कुठल्या अडचणी भेडसावत आहेत तेही पाहूया. नगर महापालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. इथं वित्तीय तूट मोठी आहे, सोबतच देणी रक्कमही थकीत आहे. तिजोरीवर पडलेल्या ताणामुळे कर्मचाऱ्यांची देखील कमतरता आहे. कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडतोय. कर्मचाऱ्यांची वानवा असल्यानं नागरी सुविधा पुरवण्यात अडचण येते. रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा आणि सांडपाणी व्यवस्थापन या पायाभूत सुविधा पुरवण्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? अहिल्यानगरमध्ये कोण बाजी मारेल? धार्मिक वादाचा या निवडणुकीवर प्रभाव राहील का? तुमची मते मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.